ठीक आहे.
नाही, इव्हन मेकअपच्या बाबतीत पण काही लोकांना असं हे असतं की बाबा नाही मला बरं नाही दिसणार.
हं. हं.
तसं मी नाही स्वतःला काही हे केलं. म्हणजे व्य- विकृत, विद्रूप अ, किंवा न अ, हे अशा अशा भूमिका सुद्धा केल्या.
हो.
तू म तू लक्षात हा आता नंतर जो ह्यानी केला वैभव मांगलेनी, तो ओरिजिनली चेटकीचा रोल मी केला होता.
हं.
मग अलबत्या गलबत्या.
अलबत्या गलबत्या. हो, हो. तो तुम्ही केलाय. हो.
तो चेटकी ती भयंकर दिसायची, मुलं घाबरायची बघून ती एंट्री झाली की. मला अजून आठवतंय.
<laughs>
मी आत्ता मला त्या खूप मोठ्या वयाच्या बायका, पुरुष मला भेटतात, मला सांगतात की अहो आम्ही शाळेत असताना तुमचं चेटकी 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 बघितली होती म्हणून.
हं. <laughs>
हो, तर त्या म्हणून खूप घाबरलो होतो आम्ही त्यावेळेला. आणि दुसरं तात्या विंचू, म्हणजे ते घा घाबरवणारे असे दोन.
हं, हं. हम्म. Yes, yes.
पण सांगायचं म्हणजे की वेगवेगळ्या वयाचे, वेगळ्या रूपातले असे करता आले मला. म्हणजे मला असं वाटतं की मला मिळाले रोल्स. आणि तुला एक सांगू का ॲडिशनल, म्हणजे त्यातली ती गमतीचा भाग असा आहे की अनेकदा अ, माझ्यामध्ये जो अगदी एरवी पण नॉन ॲक्टर आहे,
हं. हं. हां. हं.
ॲक्टरचं कुठलंच चिन्ह किंवा कुठलंच हे माझ्या पर्सनॅलिटीमध्ये नाही आहे.
नाहीये. हं.
तर माझ्यामध्ये माझ्यामध्ये या व्यक्तिरेखा, या भूमिका प्रत्येक वेळी डायरेक्टर्सना दिसल्या.
हो.
तर ते मला खूप कधी कधी हे वाटतं की म्हणजे डायरेक्टर्सनी मला सांगितलं, मला अरे मी मी हो ते ते रत्नाकर मतकरींचं चेट मला चेटकी करणं असू दे, त्यावेळेला नट्या होत्या आजूबाजूला.
हां.
ते म्हणाले तू दिल मी काय चेटकीचा काय दिसतो थोडाच नाही.
हो, हो.
ते म्हटलं अरे मी हो. मग त्यांनी त्याच्याकडे मी पोर्ट्रेट नावाचं एकांकिका, मी आर्मी ऑफिसर झालो होतो, त्याला मला बेस्ट ॲक्टरचं अवॉर्ड मिळालं एकांकिकेमध्ये.
हं, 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 हं.
असे वेगवेगळ्या तऱ्हेच्या मतकरीने सुरुवात केली. मी आयतळाला चौकट राजाचा मतिमंदाचा मूल रोल करू शकेल असं संजय सुरकरनी ठरवलं, स्मिता तळवलकरनी ठरवलं, सुलभा देशपांडेंनी ठरवलं, माझ्या नकळत. म्हणजे त्याला तो मी जो रोल केला परेश, मी जो क केला चौकट राजामध्ये, तो आधी प नंदूचा, तो परेश रावळ करणार होते.
नंदू? नंदूच.
स्मिता तळवलकर स्मिता तळवलकरनी स्मिता तळवलकर काही करू शकायची.
हो, हे आम्हाला नुकतंच कळलंय. हं, हं.
तर तिने त्यांना सांगितलं, ते म्हणाले मी करतो म्हणून, मैं करूंगा, डायलॉग ज़्यादा मत रखना, मैं करूंगा.
<laughs> हां. हं.
आणि ते काही त्याला प्रॉब्लेम झाला, कोल्हापूरला येऊ शकले नाहीत. आणि त्यांनी माझ्या परवानगीशिवाय नोरो बदलले नाही.
हं.
नाही, सुलभा देशपांडे म्हणाले संजय सुरकरला, माझा ऐकशील का, दिलीपला सांग, दिलीप करू शकेल.
हं. हं.
आणि माझा रोल खरा स्मिताच्या नवऱ्याचा होता, सो नंतर दिलीप कुलकर्णींनी केला.
हं. हो.
तर मला त्यांनी बदललं आयतळाला.
हो. <laughs>
तर त्याला मी करू शकेन असं वाटलं. तू ती तुला आठवते की नाही माहीत नाही, ते फार खतरनाक एक कॅरेक्टर केलं होतं मी, अतिशय विकृत, तात्या विंचू काहीच नाही, अतिशय विकृत विलन केला होता मी एका सिरियलमध्ये.
हां.
त्या सिरियलचं नाव होतं साळसूद.
हो.
विकृत विलन होता, तर तो मी करू शकेन असं संजय सुरकरनी ठरवलं.
खरंच म्हणजे आता तुम्ही बोलताय एक-एक बॉम्ब फोडताय कारण तुमच्याकडे <laughs>
अच्छा, बॉम्ब आणखीन एक बॉम्ब फोडतो आता. मा माझ्यासारखे खूप मेजॉरिटी स साध्या भोळ्या व्यक्तिरेखेचे रोल्स केलं करणाऱ्या माणसाला अ, तात्या विंचूचा रोल द्यावा असं महेश कोठारेंना का वाटलं असेल?
हो. हं, हं,
म्हणजे जनरली तात्या विंचूचा रोल म्हणजे कोणते दीपक शिर्के, राहुल सोलापूरकर वगैरे अशा या टाईपचे पाहिजेत ना कोणतरी.
हो. हो, हो, हो.
असा असं कोण, तो इतका गाजला होता तात्या विंचूचा ओम रामरीम आणि ओम फट स्वाहा वगैरे.
<chuckles>
तर सांगायचा मुद्दा की हे या सगळ्या डायरेक्टर्सनी माझ्यावर विश्वास दाखवला. राजकुमार हिरानीला का वाटलं मी गांधी करेन म्हणून? मी गेलो होतो वेगळ्याच रोलसाठी त्या तिकडे, त्याने मला बोलवलं होतं. लगे रहो मुन्नाभाईमध्ये विद्या बालनच्या ह्यांचं गांधी भक्त असलेल्या आजोबांचा ओल्ड एज होम असतं, सेकंड इनिंग्स होम.
हां. हं. हं, हो. हं. हं.
तर त्याच्यात जे चक चक्रम चक्रम हात जे असतात सात आठ लोक, त्यातल्या एकाचा रोल मला आला होता.
कॅरेक्टर्स सगळे होते. हां, म्हातारे वयस्कर सगळे. <chuckles> हां.
तू जे म्हणालीस मग मी जे त्यावेळेला मी त्या वयाचा नव्हतो म्हणजे, तर त्यांनी सांगितलं तू करशील का हा रोल?
हं. हं.
तर म्हटलं करीन ना, मला आवडेल करायला. म्हणजे कधी तो मला ते हे आवडली स्टोरी त्याची, गमतीशीर होती.
स्टोरी, हां. हं.
एक डॉन डॉनसारखा माणूस आणि ब गांधींना एक एकत्र आणणं म्हणजे त्याच्यावर इन्फ्लुएन्स होतो गांधींचा.
बरोबर.
तर तर तो आणि बघत राहिला होता बराच वेळ. हा का बघतोय? तर तो म्हणाला मग की let me try you for Gandhi's role. म्हणजे मी गांधी? आणि मग त्यांनी ट्रायल घेतली ती. आणि मला मेकअप म्हणून बाकीचं सांगितलं की बऱ्याच बॉलिवूडच्या ॲक्टर्सना त्या विधू विनोद चोप्रा प्रोड्युसर होते, त्या विधू विनोद चोप्राच्या ते लगे रहो मुन्नाभाईमध्ये गांधींचा रोल करण्यामध्ये इंटरेस्ट होता बऱ्याच लोकांना.
हां. हं.
त्यांनी मला ट्रायल सांगितलं, ट्रायल घेतली माझी, हँडीकॅमनी शूट केलं.
हं.
ठीक आहे, मी विसरून गेलो. म्हटलं बऱ्याच लोकांना इंटरेस्ट आहे. त्यांनी मला फोन केला, म्हटलं तू म्हणे तुमचे रिझल्ट फॅन्टॅस्टिक आहेत, यू आर डुईंग गांधी म्हणून. तोच पहिला कॅरेक्टर.
वॉव!
सांगायचा मुद्दा की या डायरेक्टर्सना म्हणजे माझा माझ्यावर आहे त्याच्यापेक्षा जास्ती विश्वास त्या डायरेक्टर्सचा माझ्या कॅपेबिलिटीवर किंवा माझ्या काय म्हणतात टॅलेंटवर होता असं दिसतंय.
होता. हं. हं. नाही, निश्चित. मला आता इथे एक अशी गोष्ट तुम्हाला विचारायची आहे, की मी जसं आता प्रत्येक वेगवेगळ्या भूमिकांविषयी आपण बोलतोय आणि तुम्ही स्व आपण तुम्ही बोलण्यापेक्षा आम्हीच म्हणू, की साधं एकदम काय म्हणतात साधं व्यक्तिमत्व, सोज्वळ व्यक्तिमत्व म्हणून तुमची एक अ, छबी आमच्यासमोर आहे. पण तुम्ही जे तात्या विंचू कॅरेक्टर साकारलंय म्हणा किंवा इतर सहा जे कॅरेक्टर्स आहेत हसवा-फसवीमधले ते म्हणा, चेटकी म्हणा किंवा अलबत्या गलबत्यामधली ती चेटकीण म्हणा. हे जे सगळे अ, किंवा आता तुम्ही स्वतः एक दाखला दिलात, की कशा पद्धतीनं ते कॅरेक्टर तुम्ही स्वाक साकारलंय जे आम्हालाही माहिती नाही. आम्ही ऐकून शॉकिंग झालो, की इतका विलनस कुंची रोल तुम्ही साकारलाय साळसूदमधला.
हो, तो साळसूदमधला भार्गव नाव होतं. म्हणजे बघितलेले आहेत ना लोक, ह्याच्यावर होती दूरदर्शनवर मालिका तेरा भागांची.
येस. भरपूर लोकं असतील. दूरदर्शनवरची.
प्रोड्युसर स्मिता तळवलकर, डायरेक्टर संजय सुरकर.
ओह! ओह!
हो, त्याच्यामध्ये दिलीप कुलकर्णी होता, स्मिता तळवलकर होती, नीना कुलकर्णी होती, माझी बायको होती, भार्गवी चिरमुले होती, हे सगळेच लोक होते त्याच्यात.
हं, हं. हं. हं, हं, हं.
ब हा तुषार दळवी होता.
हं, हं, हं.
साळसूद खतरनाक कॅरेक्टर होतं ते.
म्हणजे आता आम्ही सर्चिंगमध्ये काय आम्हाला मिळते का आम्ही बघू आणि आपले सगळे प्रेक्षकही बघतील.
म्हणजे तो हा तात्या विंचू तात्या विंचू कसा तो दिस काय काय
<chuckles> पुढे आपले सगळे प्रेक्षकही बघतील सर्चिंगमध्ये कुठे काय सापडते का, की दिलीप प्रभावळकरांनी अ, साळसूदमध्ये साकारलेली ती भूमिका नेमकी भार्गवची भूमिका कशी होती.
साळसूद माहीत ना I don't भार्गव भार्गव
अ, पण मला इथे विचारायचंय की जसं मी म्हटलं साधं सोज्वळ व्यक्तिमत्व हे, पण या या कॅरेक्टर्समधनं तुम्ही इतक्या वेगवेगळ्या प्रकाराने आमच्या समोर आलायत, पण नक्की dilip prabhavalkar नेमके कसे आहेत? अ, कारण असं असतं ना बऱ्याचदा जे विनोदी कलाकार जे तुम्हाला पडद्यावर हसवतात किंवा रडवतात ते प्रत्यक्षात विनोदी असले तरी मितभाषी असतात, बोलत नाही.
सांग ते प्रत्यक्षात कसं आहे माहीत नाही मला. म्हणजे जेव्हा पुष्कळला असं एक पटकन आठवलं म्हणून सांगतो, विश्राम बेडेकरांचं आत्मचरित्र आहे.
हं.
त्या आत्मचरित्राच्या प्रस्तावनेमध्ये त्याने असं म्हटलं की उपनिषदाच्या उपनिषदातल्या एका मंत्राचा त्यांनी उल्लेख केला आहे.
हं. हां.
जीवनवृक्षावरचे दोन पक्षी, स्वतःबद्दल लिहिले त्यांनी, व्यक्तीच्या व्यक्तित्वाच्या दोन हे आहेत त्याच्यात, दोन पक्षी जीवनवृक्षावरचे, एक भोगणारा सोसणारा आणि दुसरा बघणारा पक्षी.
हं. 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 हां, हां.
तसं मला माझ्या बाबतीत वाटतं, एक कायाप्रवेश करणारा, वेगवेगळी आयुष्य तेवढ्यापुरती जग जग जगू पाहणारा, आणि दुसरा हे बघणारा अलिप्त, रंगहीन आणि न्यूट्रल, नॉन कमिटल असा.
हं. हां. हं. हं. हं, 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 हं.
ही दोन ही असावीत.
वाह!
कारण मला कधी कधी प्रश्न पडतो की जेव्हा मी कुठलंच हे म्हणजे मला कधी वाटतं की मी कॅरेक्टरमध्ये कुठल्याही व्यक्तिरेखेमध्ये जास्ती कम्फर्टेबल असतो.
हं, हं. हं. हं.
एरवी मी अपरिचित माणसात किंवा अपरिचित वातावरणात खूप कम्फर्टेबल नसतो कधी. म्हणजे काही लोकांना असं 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 होतं ना, तसं नाही मला होत कधी.
<chuckles>
मी तशा फि किडे आणि फिर फिरक्या घेणं चालू असतं, तस तो तो भाग वेगळा म्हणजे, पण एकूण हे असतो. त्या कॅरेक्टरमध्ये मला एक सोलेस म्हणा किंवा एक कम कम्फर्ट म्हण.
कम्फर्टनेस असतो.
पण मग मला कधी कधी प्रश्न पडतो की तुम्ही चेहऱ्याला रंग रंग लावत नाही जेव्हा, तेव्हा ती स्वतःची ॲक्टिंग नसते ना,
हं.
असा प्रश्न पडतो कधी. म्हणजे मी आत मी कळलं ना, म्हणजे न कुठली ॲक्टिंग न करणाऱ्याची मी आता ॲक्टिंग करतोय, मी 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 नेहमीच आहे, तर ती ॲक्टिंग नाही आहे ना, असं वाटतं कधी.
बरोबर. आलं लक्षात. <chuckles> हं. हं. आलं लक्षात.
हां, तर ते पण एरवी माझे असे ॲक्टरची अशी पर्सनॅलिटी नाही आहे आणि मला माहिती आहे ती पहिल्यापासून नाही आहे.
<chuckles> हं.
ॲग्रेसिव्ह, उग्रही, एक आक्रमक, आकर्षक अशी नाही आहे म्हणजे. त्याच्यामुळे कदाचित मी म्हणतो कधी कधी की माझ्या एक सौम्य व्यक्तिमत्वाचा ठसा पुसणं मला सोपं जात असावं.
हं.
निश्चित.
असं असू शकेल म्हणजे असं. पण हे एक स्वतः स्वतःबद्दल विचार करणे.
मी तुम्हाला आता इथे एक सांगेन, वासूची सासू पाहिलेल्या तुम्ही तुमचं वासूची सासू ज्यांनी पाहिले त्यांनी मागे एक असं असं पटकन म्हणून गेले होते माझ्या ओळखीपैकी, दिलीप प्रभावळकरांनी साकारली जी भूमिका तशी त्यानंतर बऱ्याच वासूची सासू बऱ्याच जणांनी केलं, पण तसं पुन्हा झालं नाही, त्यांच्यासारखं कोणाला साकारता आलं नाही. असं का? म्हणजे का अशा प्रतिक्रिया काय येतात?
नाही आता ते काय सांगू, पण तुला खरं सांगू का मी, म्हणजे आता ती पण एक गमतीचा भरपूर स्टॉक आहे.
<laughs>
मी खूप कॉन्शियस होतो. एक तर माझी हाईट ही पुरुषांमध्ये पण जास्त आहे, बाई एवढ्या हाईटची नसते कधी.
हं. हं. हं.
बरं मी आहे बारीक, म्हणजे असा फिगर वगैरे चांगली असलेला कोणतरी असा ॲथलेट वगैरे असला तर गोष्ट वेगळी, तर बारीक आणि नऊवारी साडी आणि ती तो तिला हे करतो.
हं.
आणि तर मग कुमार सोहनी डायरेक्टर होता आमचा, वासूची सासूचा कुमार सोहनी, प्रदीप दळवी लेखक, आणि चांगली कास्ट होती.
हो. हं, हं. हं. हं.
अरुण नलावडे होता ओरिजिनल कास्टमध्ये, अश्विनी भावे होती, अतुल परचुरे होता, अविनाश खर्शीकर होता, माया गुर्जर होती वगैरे.
हं. हं.
तर ते तर त्यांनी मला सांगितलं की आपण असं करू, घाईघाई तुम्ही साडी नेसून येऊ नका, आपण तुम्हाला व्यवस्थित, जसं दीप्ती प्रभावळकर पटेल मुंबई मी नंतर केली, तसं आपण तुम्हाला व्यवस्थित बाई करू, घाई घाई गडबडीत नको, तिथे इंटरव्ह्यू टाकूया आपण.
हं. हं. हं.